हे मिठू, हे मिठू, हे मिठू मिठू, हे मिठू, हे मम्माचं मिठू, हे मिठू मिठू, हे मिठू, हे मिठू, हे मम्माचं मिठू, हे मम्माचं मिठू, कुठे गेला मम्माचं मिठू? हे मम्माचं मिठू, हे मिठू. शुभरात्री सर्वांना. मिठू करतो बडबड. हाय, मम्माचं मिठू बडबड करतोय. मम्मा आली डॉक्टरकडे जाऊन. स्वीटू, बघूया आपण स्वीटी काय करते ती आतमध्ये जाऊन. आले रे मिठू. ए गुंडी, काय झालं माझ्या बाबूला? बसली मी सुटी, बसली आमची सुटी आहे सुटी. बघूया भात झाला काय, भात झाला काय बघूया. एक भात झालाय. हा बाहेरच्या डॉगींचा भात आहे, एवढा मोठा. आणि हा बघा छोटासा टोप एक अजून घरातल्या सर्वांसाठी. आले रे मिठू, स्वीटू. हा मेन गेट आहे बघा, हा मेन गेट आहे घराचा दरवाजा. आणि अजून एक दरवाजा आहे, तुम्हाला दाखवते मी. कडी लावून गेला आहे पण बाहेरून, काही फायदा नाही. हे बघा, बाहेरून कडी लावला नाही, त्याच्यामुळे मी उघडू शकत नाही आता. तो तेल आणलं नाही, मीठ आहे आणि काय दूध आहे, दही आहे. माऊ, हा माल आहे माझा. हा मिठू आले मम्मा. हे बघा हाराचा माल आहे. कारण का मी मोबाईल हातात पकडला आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला हार बरोबर दाखवू शकत नाही. हा बघा, हे मिठू अलग अलग करत आहे, कलर आहे त्याच्यामध्ये सर्व कलर. गोल्डन LCD पण आहे याच्यामध्ये बघा.
मिठू आले मम्मा. जे पण पाहिजे असेल ते तुम्हाला भेटेल. माल हा मिठू पाहिजे का तुम्हाला? नाही बाबा, माझा मिठू भेटणार कोणाला? हा मिठू आहे, मम्माचा मिठू आहे. हा मम्माचा मिठू आहे, गुंडा राजा. हे स्वीटी, सुटू, हा मम्माचा मिठू आहे आणि ही मम्माची सुटू आहे. स्वीटी काय खाते? स्वीटी हे बघ चपाती, मिठूच्या घरी चपाती आहे बघ. खाजा खाजा, च च च. मिठू, ए मिठू ये, हे घे स्वीटी. ही बघ शी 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 खाते ती. स्वीटी काय? ए मिठू, आ मिठू, माझा मिठू पप्पी घेतो. मिठू, हे मम्माचं मिठू. हे बा हावरी बा, हावरी बा. सुटू हावरी, मम्माची सुटू हावरी. काय ग पाहिजे? काय पाहिजे तुला? काय पाहिजे? त्याच्याकडे आहे ते घाणेरडं आहे ते. तुला खाणार, तू खाणार आहेस ते? घाणेरडी तू खाणार आहेस ते? घाणेरडी तू खाणार? तुला पाहिजे ते, तुला पाहिजे. मिरची दे हिला, मिरची दे. मिठू, सुट्टीला मिरची दे, मिरची. थांब, मी देते आता मिरची. थांब, घे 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 मिरची, खा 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 ग खा. हे घे, हे खा, हे खा, घे सिटी, घे सिटी, मिरची घे, हे घे. इकडे बस, खाली खाली बस, खाली बस, खाली बस. हां थांब, ही खाते, घे. स्वीटीला माझी मिरची समजते लहानपणापासून. घे, खा का गं मिरची मिरची. हा माझा मिठू मिरची खातो. घे. तू मिठू मिरची खाऊन सुद्धा एवढा गोड गोड कसा बोलतो रे? हा बाबू, मिरची खाऊन पण गोड गोड बोलतो है ना? गोड गोड बोलतो. मम्माचं मिठू गोड गोड. चल सुटी जाऊया, चल टाटा टाटा बाबू. काय पाहिजे का? टाटा मिठू, मिठू, ए मिठू, ए मिठू, मिठू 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 मिठू. जा ना त्याच्या घरामध्ये मिठूच्या आणि माग त्याच्याकडे. मिठू दे हिला, दे चपाती दे, घाणेरडी चपाती दे तिला पडलेली. छी केलं नाही मिठूनी, छी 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 केलं, छी केलं नाही मिठूनी, घाणेरडी. मिठू चल तर टाटा बाय बाय, शुभरात्री सर्वांना, शुभरात्री. खाजवायला टाइम नाही मला तुला. चल बाय बाय. हात झटकतोय माझा हा. मिठू चल.